uttarakhand राज्यातील उत्तरकाशी जिल्ह्यातील धराली परिसरात मुसळधार पाऊस आणि ढगफुटी झाली होती. या घटनेमुळे खीरगंगा नदीला मोठा पूर आल्यामुळे यात अनेक घरांचे नुकसान झाले आहे.
अरे बह गया, ए मेरी माँ झूले, ए मेरी माँ झूलो,
छोटे
ए मेरी माँ झूलो, ए मेरी माँ झूलो. मामा चले गया सेफ जगह, मामा चले गए.
सेफ है, सेफ है मंदिर.
ए मेरी माँ जी,
मेरे बाबा
ए माँ जी,
मेरे बाबा, मैं बोले लगी कि फोन कर, फोन कर. वही बाबा, वही अपना अपना अपना. ए भाई रे, की पूरी होएगी.
चल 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 केदारनाथ चल बला.
वो मामा के लिए फोन करना.
अरे मामा चले गया सेफ जगह.
मामा के लिए फोन कर, मामा के लिए फोन कर. नहीं को नहीं को.
दरम्यान उत्तराखंडमध्ये महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील पर्यटक उत्तरकाशीमध्ये अडकल्याची भीती वर्तवली जात आहे. यात जळगाव जिल्ह्यातील पाळधी येथील 15 भाविक अडकले असून त्यांचा 24 तासांपासून घरच्यांबरोबर संपर्क तुटलेला आहे. जळगावातील शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पाळधी गावातील हे सर्व भाविक आहेत. हे सर्व 15 तरुण एकाच वाहनाने उत्तराखंड येथे 8 ते 10 दिवसांपूर्वी देवदर्शनासाठी गेल्याची माहिती कुटुंबियांनी दिली आहे.
आता गेलाय.
कधीपासून कुठे गेलाय?
आज 9वा दिवस उगला त्याला घरून निघाला. हा, गेलाय तर केदारनाथला.
बोलणं झालं?
उद्याच बोलणं झालं 12 वाजेपर्यंत.
त्यानंतर बोलणं झालं.
संपर्कच झाला नाही त्यानंतर. नाही खूप घरी येऊ हीच आमची विनंती आहे.
काय नाही.
देवीदास म्हणे आणि अक्षय कोणी.
अक्षय पाटील.
हो, सगळे मुले एकाच गाडीने गेले, एकाच गाडीने गेले सगळे.
संपर्क झाला नाही का?
नाही, अजूनही झाला नाही. उद्यापासून झालाच नाही, होतच नाही संपर्क.
माळीवाड्यातील एकूण 13 मुलं आणि 2 ड्रायव्हर असे 15 जण मिळून कमीत कमी 8 दिवसापासून देवदर्शनासाठी फिरायला गेलेले आहेत. 8 दिवसापासून सर्व काही मस्त एकदम आनंदीमय वर्ग होतो. त्यांचे आई वडील रोज जो येतो त्याच्या आई वडिलांना फोन करायचा, मी इथं आहे, मी तिथं आहे, आमचं असं तसं चालू आहे, आमचं तसं तसं चालू आहे, आमचं जेवण त्यांचं जेवण वगैरे सर्व काही झालं का ते टाइमोटाईम आम्हाला फोन करायचे. आम्ही कुठं फिरत आहोत, कुठे कुठं राहत आहोत, सर्व काही इथं कोणत्या हॉटेलला थांबलेले आहेत, असं ते सर्व काही आम्हाला सांगायचे. काल त्यांनी 2-3 दिवसापूर्वी ते हरिद्वार होते. हरिद्वारवरून त्यांनी काल आम्हाला फोन केला, आम्ही गंगोत्रीजवळ पोहोचत आहोत बुवा, गंगोत्रीजवळ पोहोचत आहोत. गंगोत्रीनंतर आम्ही त्यांच्याशी 12 वाजता फोन केला, त्याच्यानंतर 2 वाजता फोन केला, 2 वाजताही फोन झाला. शेवटचा कॉल आमच्या 4:15 वाजता त्यांच्याशी झाला. 4:15 नंतर मग आम्ही बातम्यांमध्ये बघितलं की न्यूज आली का असं असं उत्तराखंडमध्ये ढगफुटी झाली, त्याच्यामुळे आम्ही सर्वजण घाबरून गेलो. त्याच्यामुळे सर्वांच्या आईवडिलांनी पाहिलं बुवा आणि आम्ही सर्वजण त्यांना एकमेकांना कॉल करायला लागून गेलो. ते 13 जणांना आधी काही एकाचाही संपर्क झाला नाही आमच्याशी. त्यांच्यासोबत 2 ड्रायव्हर होते, त्यांचे नंबर होते आमच्याकडे, ते दोघांनाही कॉल केला पण त्यांनाही कॉल लागला नाही. त्याच्यामुळे सर्वजण घाबरून गेले. प्रशासनाशी आमचं बोलणं झालं आहे आणि आता त्या बोलणं झाल्याने आम्हाला 24 तास होऊन गेले, 24 तासाच्या वरती होऊन गेलेले आहे, तरी आमचा त्यांचा काही संपर्क झालेला नाही. पण आज सकाळी मंत्री महोदयांच्या ऑफिसमध्ये गेलो, त्यांच्या PNशी बात केली, त्यांच्या PNने त्यांच्या तिथले SP साहेबांशी बात केली. SP साहेबांना त्यांनी आम्ही ते गाडीचा नंबर दिला, गाडी कुठे आहे काय आहे काय नाही, त्यांनी सर्व तपास केला. ती गाडी जी आहे ना, हे जे वातावरण तिथं घडलेलं आहे त्या घटनेपासून 10 ते 12 किलोमीटरच्या अंतरावर ती गाडी आम्हाला दिसत आहे. त्यांनी लोकेशन चेंज केलं. आम्ही गाडीचा नंबर वगैरे त्यांना दिला, त्यांनी त्या गाडीच्या नंबरावरून त्यांनी लोकेशन काढलं. त्यांच्या गाडीच्या अंतरावर घटनेपासून ते 10 ते 12 किलोमीटरच्या अंतरावर आहे. मागण्या आमच्या एकच आहेत, सर्वांचे जेवढेही मुलं गेलेले आहेत ते सुखरूप घरी पोहोचायला पाहिजे, दुसरं काही मागणी नाही आम्हाला. माझं नाव समाधान माळी आहे. मी ते माझ्या भाषाही त्याच्या गेलेले, माझ्या भाषाही गेलेले आहे आणि माझ्या भावाचे मुलंही गेलेले आहेत आणि माझे 2 मित्र त्यांच्यासोबत गेलेले आहेत. त्यांच्याशी माझा रोज कॉल व्हायचा, पण ते आता काल 24 तास झाले त्याच्यातून काहीच कॉल झालेला नाही. त्याच्यामुळे सर्वजण टेन्शनमध्ये पडलेले आहेत. मुलाचे आई वडील जेवढे पण आहेत सर्वजण टेन्शनमध्ये आहेत.
घरच्यांचा कुठलाही संपर्क होत नसल्यामुळे किंवा त्यांच्याबद्दल कुठलीही माहिती मिळत नसल्यामुळे त्यांच्या कुटुंबियाची चिंता वाढली आहे. 24 तासांपासून या तरुणांचा त्यांच्या कुटुंबाशी कुठलाही संपर्क झाला नाही, त्यामुळे कुटुंबियाची चिंता वाढली आहे. मंत्री गुलाबराव पाटील हे उत्तराखंड येथील प्रशासनाच्या संपर्कात असून अडकलेल्या तरुणांबाबत माहिती मिळवण्याचा प्रयत्न करीत आहे. मंत्री गुलाबराव पाटील यांचे चिरंजीव माजी जिल्हा परिषद सदस्य प्रतापराव पाटील हे देखील पाळधी गावात कुटुंबियांना धीर देत असून जिल्हा प्रशासनाशी सतत संपर्कात आहे. सर्व गेलेले तरुण देवाच्या कृपेने सुखरूप पुन्हा गावी परत यावे अशी भावना कुटुंबियांनी यावेळेस व्यक्त केली आहे.
13 तरुण आहेत आणि 2 गाडीचे ड्रायव्हर आहेत. ते गेल्या मंगळवारी म्हणजे गेल्या 9 दिवसापूर्वी ते पाठ देऊन दुपारी 1 वाजता निघाले आणि गेल्या 8 दिवसापासून सगळ्यांशी संपर्क होत होता, पण काल दुपारपर्यंतही संपर्क सगळ्यांशी झाला, परिवाराशी संपर्क होत होता, त्यांची स्टेटस वगैरे या सगळ्या गोष्टी आम्ही बघत होतो. एक चांगल्या प्रकारे प्रवास त्यांचा चालला होता आणि काल दुपारी ही घटना घडल्यानंतर सगळा परिवार चिंतेत पडला. आम्ही प्रशासन असेल, आदरणीय नामदार गुलाबरावजी पाटील साहेब असतील, सगळेजण त्या उत्तराखंड प्रशासनाच्या संपर्कात आहेत. आपण आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वतीने जिल्हा माहिती ग्रंथालय ऑफिसाच्या वतीने या ठिकाणी आपण सगळ्यांना माहिती दिलेली आहे की लवकरात लवकर त्या प्रशासनापर्यंत आपली जी यादी आहे ती पोचवावी आणि आपल्यापर्यंत चांगली बातमी याची यावी यासाठी परमेश्वराची आपण प्रार्थना करतोय. आमचं गाव गेल्या 24 तासापासून वातावरण आपण बघतात की सगळ्या घरापर्यंत वातावरण अत्यंत शोकाकड सारख्या परिस्थितीत आहे. सगळेजण चिंतेत बसलेले, एक वाट बघतायत की माझा मुलगा कधी येईल, माझा नातू कधी येईल. नक्कीच परमेश्वराला आपण सगळे मिळून एकच विनंती करूया की हे गेलेले 13 मुलं आणि 2 ड्रायव्हर सुखरूप लवकरात लवकर घरी यावे आणि आनंदाची बातमी आम्हाला लवकरात लवकर मीडियाच्या माध्यमातून का होईना, माहिती अधिकार कार्यालयाकडनं का होईना, उत्तराखंड अधिकाऱ्यांकडनं का होईना, लवकरात लवकर आमच्यापर्यंत बातमी पोहोचावी हीच सगळ्यांची अपेक्षा या ठिकाणी गावकऱ्यांची आहे. पालकमंत्री महोदय दिल्ली या ठिकाणी आहेत आणि गेल्या 24 तासापासून त्यांच्या संपर्कात प्रशासनाचे आदरणीय नामदार महोदय आहेत. जशी घटना घडली त्या वेळेपासून तर आतापर्यंत आदरणीय नामदार महोदय त्यांच्या संपर्कात आहेत. त्या ठिकाणी SP आपल्या महाराष्ट्राचे असल्यामुळे त्यांच्याशी संपर्क झाला. त्या ठिकाणचे कलेक्टर साहेब असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, यांच्याशी संपर्क झाला आहे. आदरणीय नामदार महोदय दिल्लीहून सगळ्या यंत्रणांशी बोलणं चाललं आहे आणि आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब आदरणीय आयुष प्रसाद साहेब हेही संपर्कात आहेत. त्या प्रशासनाशी कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर आपल्यापर्यंत माहिती येईल असं तरी आपण अपेक्षा करूया.
जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे देखील सर्व घटनेवर लक्ष ठेवून आहेत आणि उत्तराखंड प्रशासनाच्या संपर्कात आहेत. जिल्हाधिकारी काय म्हणाले ते आपण पाहूया.
उत्तराखंडची उत्तरकाशी जिल्ह्यामध्ये जळगावचे 19 लोकांची अडकण्याची माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे. त्याच्यामध्ये पाळधी गाव धरणगाव तालुक्याचे 13 लोक आहेत, 2 जण धरणगाव शहराचे आहे, 1 जण पाचोराचे आहेत जो म्हणजे I think म्हणजे डिफेन्स फोर्सेसमध्ये आहे आणि 3 जण अयोध्यानगर जळगाव शहराचे आहे. याच्यापैकी 3 जण जो अयोध्यानगर जळगाव शहराचे आहेत त्यांनी ज्या गेस्ट हाऊसमध्ये बुकिंग केली होती त्याची फोन नंबर आपल्याकडे प्राप्त म्हणजे त्या ठिकाणच्या जिल्हा प्रशासनाकडून मिळाली. त्यांच्याशी त्या ठिकाणी बोलणं झालं आणि ते म्हणजे सेफ आहे, सुरक्षित आहे, त्याच्याबद्दल आपल्याला माहिती मिळाली. उर्वरित सर्वांच्या संदर्भात आपण त्या ठिकाणचे स्थानिक आपत्ती व्यवस्थापन जो प्राधिकरण आहे त्या उत्तरकाशी जिल्ह्याचे त्यांचे जिल्हाधिकारी आणि त्यांचे टीमशी बोलणं झालेलं आहे. त्यासोबत आदरणीय आपत्ती व्यवस्थापन मंत्री महोदय गिरीश महाजन सर आणि राज्याचे जो आपत्ती व्यवस्थापन कक्ष आहे त्यांनी उत्तराखंडचे जो इमर्जन्सी कोऑर्डिनेशन कक्ष जो आहे त्यांच्याशी पण संपर्क करून या सर्व लोकांची माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. सर्वांशी संपर्क करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणचे स्थानिक प्रशासनशी संपर्कात जिल्हा प्रशासन आणि राज्य सरकारची पण पूर्ण टीम आहे. आपण सर्वांचे परिवारांजनसोबत पण आपण संपर्कात आहे आणि कुठल्याही ज्या ज्या माहिती आपल्याला मिळत आहे आपण इमिडिएटली सर्व परिवार लोकांना आपण रिले करत आहोत.
Sunil Bhode, Sakshidar news, Jalgaon.